शिक्षकांवर सातत्याने अन्याय करणाऱ्या शाळेची मान्यता रद्द, अखेर आपे उपोषण सुटले. जालना, दिनांक सोळा. सतत पाच दिवसापासून माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद जालनासमोर आपल्या विविध न्याय मागण्या मान्य करण्यासाठी सुरू असलेले आमरण उपोषण काही मागण्या मान्य झाल्यावर उपोषणकर्त्या श्रीन बेगम गुलाबशहा यांनी माननीय शिक्षणाधिकारी मंगला धुपे गायकवाड यांच्या हस्ते जलपान घेऊन सोडले. परंतु संस्था संस्था अध्यक्ष व मुख्याध्यापकांच्या या अडलतट्टू धोरणामुळे तसेच शिक्षणाधिकारी यांच्या आदेशाचे पालन न केल्यामुळे शिक्षणाधिकारी यांनी शिक्षण संचालक पुणे यांच्याकडे शाळा मान्यता रद्द करण्यासाठीची शिफारस केली. सविस्तर वृत्त असे की उपोषण दरम्यान गठीत केलेल्या समितीच्या अहवालानुसार उपोषणकर्त्याच्या साठ टक्के वेतनाबाबत संस्था स्तरावरून काहीही कारवाई न झाल्याचे निष्पन्न झाले. त्याचप्रमाणे शेख रशीद शेख रेक शेख बारी यांनी अतिरिक्त दिलेले वेतन शासन खाती भरण्याची कारवाई झालेली नाही. एकाच दिवशी अनेक शिक्षकांना रजा देऊन विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत असल्याबाबतचे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना समाधानकारक खुलासा सादर करता आला नाही. शेख वसीम रब्बानी सहशिक्षक यांनी एकाच वेळी दोन ठिकाणी निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे त्याचे वेतन मुख्याध्यापक आणि अधीक्षक वेतन व भविष्य निधी पथक जालना यांना कळविण्यात आले आहे. चौकशी समितीच्या अहवालाचे अवलोकन केले असता संस्थेने व मुख्याध्यापक यांनी या संदर्भाने समाधानकारक कारवाई केलेली नाही. त्याचप्रमाणे संस्था व कर्मचाऱ्याचे मोठ्या प्रमाणात वादविवाद असल्यामुळे आणि संस्थेच्या कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता व नियमबाह्य नियुक्त्या दिसत असल्यामुळे संबंधित शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी शिफारस शिक्षणाधिकारी यांनी शिक्षण संचालकाकडे केली आहे. उपोषणकर्त्याच्या मागण्या मान्य होण्यासाठी व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या बहादर शिलेदारांनी शर्थीचे प्रयत्न केले. यामध्ये केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष ज्ञानबा वरवटे, सदस्य प्रेमदास राठोड, आर एफ कृषी जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, जिल्हा सचिव संजय येळवंते, मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, कार्याध्यक्ष प्रकु फखरुद्दीन सय्यद, कोषाध्यक्ष नारायण मुंडे, उपाध्यक्ष भीमाशंकर शिंदे, जगन वाघमोडे, सहसचिव मंग गणेश चव्हाण, प्रद्युमन काकड, दीपक शेरे, विजयकुमार म्हस्के, तुकाराम पडगम, प्रसिद्धी प्रमुख हकीम पटेल, भगवान धनगे, रमेश गाडे, गणेश मेत्रे, रवी मुळे, बाळू सावंत, महिला शहराध्यक्ष ज्योती पांगरकर, सोहम बदवड, इम्रान सिद्दीकी, जनार्दन कुदर, कैलास मांटे, विष्णू इपर, सेवानिवृत्त शिक्षक तथा पत्रकार भगवान पालकर, रशीद शेख, संजय चव्हाण, शेख जावेद, शेख आतिक, शेख मोहसिन, मोहम्मद एहसान, संतोष बोर्डे व इतर अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व कार्यकर्ते यांचा समावेश होता. धन्यवाद.